रोहा तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस, कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागली. रोहा अष्टमीला जोडणाऱ्या जुना पुलास लागले पाणी. खबरदारीचा उपाय म्हणून रोहा अष्टमीला जोडणारा जुना पूल वाहतुकीस बंद. नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांना सायरन वाजवून सतर्क राहण्याच्या सूचना, खबरदारी म्हणून शाळा सोडण्यात आल्या. रोहा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात रात्रभर मुसळधार पाऊस पडलाय. सकाळीही पाऊस जोरदार पडत होता, त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. रोह्याची कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. कुंडलिका नदीवर असलेल्या रोहा अष्टमी पुलाला पाणी लागल्यानं कुंडलिका नदीवर असलेल्या रोहा अष्टमीला जोडणारा जुना पूल वाहतुकीस बंद करण्यात आला. पुलावर खबरदारी म्हणून पोलीस व वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. रोहा अष्टमी नगर परिषदच्या वतीनं सायरन वाजून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं सूचना देण्यात आल्या आहेत. रात्रभर जोरदार पाऊस पडल्यानं काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आलंय. सर्वत्र पाणीच पाणी वातावरण असल्यानं खबरदारी म्हणून शाळा सोडण्यात आल्या. सकाळपासून रोहा शहरासह ग्रामीण भागात जोरदार पाऊस पडत असल्याचं चित्र दिसत आहे.
रायगड जिल्ह्याला आज जे आहे ते हवामान खात्याकडून रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे आणि आपण पाहतोय की रायगड जिल्ह्याचं प्रशासन जे आहे ते आता ॲक्शन मोडवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यामधील शाळा ज्या आहेत, म्हणजे माध्यमिक असेल किंवा प्राथमिक शाळेला ज्या आहे त्या आता जिल्हाधिकाऱ्यांकडून जे आहे ते सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मी सध्या कुंडलिका नदीची आहे आणि आपण पाहतोय की कुंडलिका नदी ही दुथडी व तुडुंब भरून वाहताना पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीवरचा छोटा पूल जे आहे ते आता सध्या वाहतुकीसाठी जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे आणि पर्यायी जे आहे ते मोठ्या पुलावरून जे आहे ते वाहतूक सुरळीत आहे. आपण पाहतोय की सध्या रोहा शहरामध्ये अनेक भागात जे आहे ते सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. असाच जर पाऊस पडला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण पाहतो कालपासून जे आहे ते पावसाची हजेरी जी आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. बॅटिंग जे आहे ते पावसाची सुरू आहे. नदीकाठचे जे गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देखील जे आहे ते प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन दीप वाडेकर, मी अक्षय जाधव, रोहा, रायगड.